नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एस के सर तुमचं ganitakr या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण मराठी या विषयातील sthulavachan विभागातील महत्त्वाचे आठ प्रश्न पाहणार आहोत. काल आपण पद्य विभाग आणि त्याच्या अगोदर गद्य विभाग पाहिला आहे. जेवढं देणार तेवढंच येणार या सिरीजमधील आजचा आपला हा तिसरा व्हिडिओ आहे. सर्वात प्रथम आपण काल जे बघितलं होतं त्याचं एकदा अपडेट घेऊ. तुमचं किती कव्हर झाले म्हणजे मला कळू द्या. खाली सगळ्यांनी चार्टमध्ये सांगा मला, काल जे दिलं होतं ते तुमचं पूर्ण झाले का? काल पद्य विभागाचं तुम्हाला जितकं मटेरियल भेटलं होतं ते सगळ्यांचं पूर्ण झालं का सांगा एकदा मला. ज्या महत्त्वाच्या कविता दिल्या होत्या त्या मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, झाल्या का तुमच्या? एकूण दोन कविता मी तुम्हाला दिल्या होत्या काल, सहा नंबरची आणि बारा नंबरची कविता पूर्ण झाली का सांगा मला एकदा. तेजस म्हणते झाली. बरं, पुढं ओके, बॅटमॅन गेमर झालेले आहे, सृष्टी झालेली आहे म्हणते, तेजस म्हणते झालेलं आहे. बोला बाकीचे पण बोला पटकन, चला कमेंट करा पटकन चला. आजचे आठ प्रश्न घेऊ आपण, पण पहिल्यांदा सांगा मला तुमचं काल जे सांगितलं तुम्हाला मी ते झालेलं आहे का? श्रद्धा, आदित्य, आर्या, श्रेयस झालेला आहे. ओके ओके, त्याच्या व्यतिरिक्त मुद्द्यांवर आधारित ज्या कविता दिल्या होत्या त्या झाल्यात का सांगा. मुद्द्यांवर आधारित ज्या कविता दिल्या होत्या त्या झाल्या का? सगळ्यांनी कमेंट करायचे पटपट पट पटपट. आजच्या मुद्द्याकडे वळू आपण, पण सर्वात पहिल्यांदा काल जे दिलं होतं ते पूर्ण झालं का सांगा मला. श्रद्धा म्हणते झालेले, तेजस म्हणतोय झाले. बरं, बाकीचे बोला. ओके, बरं, रसग्रहणासाठी ज्या कविता दिल्या त्या झाल्या का तुमच्या? रसग्रहणासाठी दिल्या त्या झाल्या का? ओके, झालेल्या आहेत त्या पण. बरं, ते झाले झाले तर आजच्या भागाकडे आपण वळू. आजचा भाग आहे आपला स्थूलवाचनाचा. बघा, sthulavachan आपल्याला एकूण सहा मार्क्ससाठी येतं. किती मार्क्ससाठी? सहा मार्क्ससाठी. आणि एकूण प्रश्न असतील आपल्याला तीन, आणि तीन पैकी आपल्याला दोन प्रश्न सोडवायला सांगितलेले असतात. तर प्रश्न सोडवताना लक्षात घ्या काय करायचं आपल्याला. तुम्ही माझं म्हणणं आहे पाठांतर करून जावाच, गाईडमध्ये जे काय उत्तर दिलं असेल ते पाठ करून जावाच. त्याच्या व्यतिरिक्त मराठीतले जे काही शब्दसंग्रह आहेत ते व्यवस्थित शब्द वापरा, म्हणजे अलंकारित शब्द वापरा उत्तरामध्ये. अलंकारित शब्द, त्यानंतरनं म्हणी, वाक्यप्रचार, विरामचिन्हाचा योग्य वापर, या चार पाच गोष्टी जर तुम्ही नीट व्यवस्थित ठेवल्या तर तुम्हाला तीन पैकी तीन मार्क ह्या प्रश्नामध्ये भेटू शकतात. दोन प्रश्न आहेत, दोन पैकी एक प्रश्न तीन मार्काला आणि दुसरा प्रश्न तीन मार्काला, असे सहा मार्क आहेत. हातातले मार्क आहेत, जाऊ नये यासाठी तुम्हाला सांगतोय की भाषा व्यवस्थित वापरा, पाठांतर कराच, त्याच्या व्यतिरिक्त स्वतःचे मुद्दे ॲड करा आणि कमीत कमी उत्तर जी स्थूल वाचना वाचनाचं आहे ती कमीत कमी एक पान पूर्ण भरू द्या. आपल्याला लिहावं लागणार, लक्षात घ्या, लिहिल्याशिवाय मार्क भेटणार नाही. मराठी हा विषय लँग्वेज भाषा विषय, त्यामुळे त्या विषयामध्ये तुम्हाला लिहावं लागणार आहे. चार आणि पाच वही उत्तर लिहितो आणि मला मार्क तीन पैकी तीन द्या असं चालणार नाही. येते लक्षात? मुद्दा जरी कमीत कमी सहा मुद्दा असलं पाहिजे तेव्हा प्रत्येक मुद्द्याला तुम्हाला अर्धा अर्धा मार्क भेटेल. येते लक्षात? तर त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की जर sthulavachan आला तर तुम्हाला तो sthulavachan प्रश्न मिनिमम एक पेज लिहायचे. पाठांतर करून जाताना तुम्ही गाईडमधलं करून जावा आणि स्वतःचे मुद्दे ॲड करून उत्तर मोठं करा. उत्तर मोठं करत असताना म्हणी, वाक्यप्रचार, अलंकारिक शब्द वापरायचे. येते का लक्षात? उत्तर कसं लिहायचं कळलं का सगळ्यांना? सांगा मला एकदा, मग आपण प्रश्नाकडे जाऊ. उत्तर कसं लिहायचं कळलं का सगळ्यांना? चला पटपट पटपट चार्टमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. सांगा मला उत्तर कसं लिहायचं कळलं का सगळ्यांना? बॅटमॅन गेमर म्हणतोय कळलंय, ओके. तेजस क्लिअर आहे, श्रद्धा क्लिअर आहे, शिवराज क्लिअर आहे, प्रांजल, आर्या, आदित्य ओके क्लिअर आहे. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांनी अठरा जण लाईव्ह आहेत, आठ लाईक्स आहेत. अठराच्या अठरा विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करून घ्या. ही लिंक जी आहे व्हिडिओची ती प्रत-, आपल्या प्रत्येक मित्राला सेंड करा, सगळ्यांना ह्याचा फायदा व्हावा. मी फक्त तुम्हाला आठ प्रश्न देणार आहे, लक्षात घ्या. जर तुम्ही प्रत्येक प्रश्नाचे पाच जरी प्रश्न, प्रत्येक धड्याचे पाच जरी प्रश्न धरले तर एकूण आपल्याला चार sthulavachan आहेत माझ्या मते, आणि चाराचे जवळजवळ वीस प्रश्न होते. त्या वीस पैकी फक्त मी तुम्हाला आठ प्रश्न बाजूला काढून आणलेले आहेत. एवढे आठच करायचे फक्त, त्याच्या व्यतिरिक्त एकही शब्द बाजूला करायचा नाही तुम्हाला स्थूलवाचनाचा. बघा पहिला प्रश्न आहे आपला, माणुसकी पेरणे काळाची गरज या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. हा प्रश्न जो आहे ना तो प्रश्न दोन हजार वीस दोन हजार एकोणीस दोन वर्ष आणि परत दोन हजार चोवीसला म्हणजे टोटल तीन वर्ष हा प्रश्न येऊन गेलेला आहे. बघा जो पहिला प्रश्न दिसतोय तुम्हाला, माणुसकी पेरणे काळाची गरज या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. हा प्रश्न तुम्हाला दोन हजार वीस दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस म्हणजे मागल्याच वर्षी पण प्रश्न येऊन गेलेला आहे. पुढं येडबंबू डब्बू या गिरजा कीर यांच्या बाल कादंबरीतील विनोद याच्याबद्दल संदर्भात टीप लिहा. तर हा प्रश्न जो आहे तो दोन हजार वीस आणि दोन हजार बावीसला येऊन गेलेला आहे. हा दोन नंबरचा प्रश्न आहे आपला, हाही प्रश्न तुम्हाला करायचा आहे. तिसरा प्रश्न, कठोर परिश्रमामुळेच स्वाती महाडिक यांना स्वतःचा निर्धार पूर्ण करता आला या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. हा जो प्रश्न प्रश्न आहे हा प्रश्न दोन हजार वीस दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणीस तीन वर्ष आलेला आहे. असा प्रश्न येईल किंवा तुम्हाला ॲक्टिव्हिटी फॉर्ममध्ये म्हणजे चौकट असेल, चौकटीच्या खाली पॉईंट दिलेले असतील आणि ते स्पष्ट करायला सांगितलं जाईल, अशा प्रकारचा प्रश्न या फॉर्मॅटमध्ये प्रश्न येऊ शकतो. लक्षात घ्या, मी प्रश्न तुम्हाला सांगतोय पण प्रश्न याच फॉर्मॅटमध्ये यावे असं काही नाही. लक्षात घ्या, तुम्हाला पाठ सगळंच करायचं आहे. लक्षात घ्या, आठच्या आठ प्रश्न, पण पण जर प्रश्न फिरवून आला तर आपलं कन्फ्युजन होऊ नये. आपण काय पाठ केले, आपण कुठल्या प्रश्नाचं उत्तर पाठ केले आपल्याला लक्षात द्यायला पाहिजे पेपरच्या वेळेस. नाहीतर पाठ केलं एक, मी सांगितलं तुम्हाला हे प्रश्न येणार आहे आणि पेपरच्या वर दिसला नाही की पेपर नंतर तुम्ही मला येऊन शिव्या द्यायच्या नाही त्या की तुम्ही मला सांगितलं होतं सर की येईल आणि आलं नाही म्हणून, असं नाही. लक्षात घ्या, प्रश्न फिरवून येण्याची शक्यता आहे. आपण प्रश्न नक्की उत्तर कुठल्या प्रश्नाचं पाठ केलंय हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न, साहित्यिक गिरिजा कीर यांच्या कथेची वैशिष्ट्ये लिहा. हा प्रश्न आहे चौथा. हा प्रश्न दोन हजार एकोणीसला फक्त आला होता. हे जी येण्याची शक्यता कमी आहे, पण तरी पण माझं म्हणणं आहे तुम्ही करून जावा. पुढचा पाचवा प्रश्न, आता तुम्हाला मी प्रश्नाचं स्वरूप सांगितलं बघा. एकच प्रश्न किती प्रकारे विचार विचार विचारला जाऊ शकतो बघा. पहिल्यांदा विचारले उत्पत्ती कोशाचे कार्य, परत विचारले उत्पत्ती कोशाचे कार्य स्पष्ट करा, परत विचारले उत्पत्ती कोशाचे चार कार्य थोडक्यात सांगा, आणि पाचवा प्रश्न दिलेला आहे, सॉरी चौथा प्रश्न दिलेला आहे उत्पत्ती कोश या विषयावर टिपला लिहा. बघा चारही प्रश्न, चारही प्रश्नाचं उत्तर एकच आहे, पण प्रश्न विचारण्याची पद्धत बदललेली आहे. लक्षात घ्या, मी तुम्हाला महत्वाचा प्रश्न काय दिलेला आहे, उत्पत्ती कोशाचे कार्य. उत्पत्ती कोशाचे कार्य आल्यानंतर लक्षात घ्या तुम्हाला उत्तर पाठ करायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त प्रश्न कशा प्रकारे येऊ शकतो याचाही विचार करायचा आहे. जरी प्रश्न फिरून आला पेपरला तरी आपल्याला उत्तर लिहिता यायला पाहिजे. सातवा प्रश्न, मधुचे कृत्य संवेदनशील मनाचे उत्तम उदाहरण आहे या विधानाबाबत तुमचा अभिप्राय स्पष्ट करा, किंवा बाल साहित्यिक गिरिजा कीर या पाठाच्या आधारे मधुचे कृत्य संवेदनशील मनाचे उत्तम लक्षण आहे या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. या दोन्हीचेही उत्तरे एकच राहणार आहेत, वेगवेगळे उत्तर नसणार आहेत. आणि हा प्रश्न दोन हजार तेवीसला येऊन गेलेला आहे. पुढचा प्रश्न, आठवा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, माणसे पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समज समजलेला अर्थ लिहा. हा प्रश्न सुद्धा आपल्याला पेपरला येऊन गेलेला आहे. लक्षात घ्या, टोटल आठ प्रश्न तुम्हाला मी सांगितलेले आहेत, एवढे आठच प्रश्न तुम्हाला करायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त एकही शब्द स्थूल वाचनासाठी करायचा नाही. आठ पैकी किंवा कमीत कमी तुम्हाला हो हो बॅटमॅन गेमर याची पी डी एफ जी आहे तुम्हाला त्या Telegram चॅनलवर भेटेल. त्याच्या व्यतिरिक्त त्याची उत्तर सुद्धा तुम्हाला त्या Telegram चॅनलवर भेटून जातील, काय अडचण नाही. सगळ्यांनी कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Telegram चॅनलची लिंक दिलेली आहे, ती लिंक जॉईन करून घ्या आणि तुम्हाला त्याची पी डी एफ भेटून जाईल. हे लेक्चर झाल्या झाल्या तुम्हाला आठीच्या आठी प्रश्नाची उत्तरं आणि प्रश्न दोन्ही गोष्टी Telegram चॅनलवर मी सेंड करतो लगेच. त्याच्या अगोदर सगळ्यांनी व्हिडिओ एकदा लाईक करून घ्या पटकन, चला. ओके, तुम्हाला मी टोटल आठ प्रश्न दिलेले आहेत. आठ प्रश्न लिहिताना आणि पाठ करताना कशा प्रकारचे करायचं आहे ते मी तुम्हाला अजून एकदा सांगतो, नीट ऐका. प्रश्नाची उत्तरं मी जी दिलेली आहेत तुम्हाला Telegram चॅनलवर ती पाठ करा. तुमच्याकडे जर गाईड असलं, तुम्ही याच्या अगोदर पाठ केलेलं असलं तर तीच उत्तर तुम्ही कंटिन्यू केलं तरी चालतंय. मी दिलेलं पाठ करावं असा काही सुद्धा नियम नाही. ती उत्तर पाठ करत असताना तुम्ही तुमच्या मन मनाचे मुद्दे सुद्धा एक शंभर टक्के त्यात ॲड करा, उत्तर मोठं करा. कमीत कमी तुम्हाला एक पेज लिहायचा आहे तेव्हा तुम्हाला तीन मार्क भेटतील, लक्षात घ्या, मिनिमम ते एक पेज. आता लक्षात घ्या, बोर्डाची उत्तरपत्रिका आणि तुम्ही आत्तापर्यंत शाळेच्या उत्तरपत्रिकेवर लिहित होता यात जमीन आसमानाचा फरक आहे. ह्याची लांबी विड्थ जी आहे ती जास्त आहे, येतं लक्षात? रुंदी जास्त आहे, सॉरी रुंदी जास्त आहे, विड्थ जास्त आहे आणि जास्त असल्यामुळे तुम्हाला आडवं जास्त प्रमाणात लिहायला लागतं. त्यामुळे पाठांतर करत असताना लक्षात घ्या, तुम्ही लिहिताना जी उत्तर तुम्ही शाळेच्या पेजवर एका पेजवर लिहित होता ती बोर्डाच्या उत्तरपत्रिकेवर अर्ध्या पेजवर बसतं, त्यामुळे आपल्याला उत्तर लहान वाटू लागते ती. या त्यामुळेच उत्तर पाठ करत असताना जास्त पाठ करा. स्थूल वाचनाची उत्तरं मी सकाळीच गाईडमध्ये बघितलेलं आहे, खूप लहान लहान दिलेले आहेत. मी जी तयार केलेले आहेत ती सुद्धा खूप लहान आहेत, येतं लक्षात? त्यामुळे तुम्हाला स्वतःच्या मनाचे मुद्दे ॲड करून उत्तर मोठं करावं लागणार आहे. आता काय प्रश्न असे आहेत, उदाहरण सांगतो तुम्हाला मी. आता बघा, साहित्य गिरजा कीर यांच्या कथेची वैशिष्ट्ये लिहा. आता एकूण सहाच मुद्दे आहेत, सहा मुद्द्याच्या वर मुद्दाच निघत नाही. याचा अर्थ सहा मुद्दे, सहाचे सहा मुद्दे तुम्हाला लिहावे लागणार आहेत या प्रश्न या प्रकारच्या प्रश्नामध्ये. जिथे प्रश्नच लिमिट आहे, लिमिटेड आहे, उत्तरच लिमिटेड आहे, त्या ठिकाणी उत्तर लिमिटेड लिहिलं तरी चालतंय. पण ज्या ठिकाणी स्कोप आहे लिहिण्याचा तर त्या ठिकाणी तुम्ही उत्तर वाढवून लिहिलं तरी चालतंय. ओके, मी आता जे काय प्रश्न सांगितले तुम्हाला सांगा, यात कोणाला काही शंका आहे का? यात तुम्हाला काही शंका आहे का सांगा सगळ्यांनी. चला पटपट पट सगळ्यांनी कमेंट करा. ओके, प्रांजल क्लिअर आहे, आदित्य क्लिअर आहे, बॅटमॅन गेमर क्लिअर आहे, सृष्टी, आर्या, वेदिका, सार्थक, आदिती, आर्यन, तेजस, शिवराज, श्रावणी, अनुष्का, श्रद्धा. शंका कोणाला काय का सांगा मला.
शंका काय आहेत का? जे आठ प्रश्न सांगितलेले आहेत यात कुणाला काही शंका आहे का? हो नाही काहीतरी टाका रे एक पटकन कमेंटमध्ये, म्हणजे पुढे जाता येईल आपल्याला. नाही, ओके. चला आज आपण इथं थांबतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये स्थूलवाचनाचे एकूण आठ प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. उद्या आपण मराठीचं व्याकरण पूर्ण पाहणार आहे तीन तास, संध्याकाळी सहा ते नऊ लेक्चर होणार आहे. उद्या सगळ्यांनी हजर राहा, तोपर्यंत अभ्यास करत राहा. आपण इथं थांबतोय, राहिलेला भाग उद्या.